But nobody's gonna make you change what you probably don't like anyway. So
द्या महाराज. हॅलो. हरी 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 जय जय राम.
तर स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. आज आहे आमच्या गावाची पालखी आणि मी रेडी झाल्या. साडी नेसले यावर्षी, पण दरवर्षी साडी नेसता बाई. हा, आणि लुक कसा वाटला ते पण सांगा. आता काय माहिती पुरा लुक तुम्हाला कसा दाखवायला भेटेल, बघू. आता आठवलेच तर स्वयं हाय आमचा, मग त्याला सांगता हो का भाई एक बार जरा ले ले पुरा ऐसे प्रॉपर. भाई तिथं पालखी निघली, जायलाच लागेल. व्हिडिओ कंप्लीट नाही झालं, पण चला आता तुम्ही बघून घ्या भाई, योच लुक आहे, असंच लुक आहे. बघू जर नंतर जमलं व्हिडिओ करायला तर मग करता. भगवत आल्या ना, भगवत आल्या. हॅलो.
जय श्रीराम. आज आमच्या गावदीचा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्ताने आम्ही सगळेजण जमलेलो आहे आणि ह्या पूजेचा आम्ही आनंद घेत आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम. बस भाई बघ, काल आम्ही 12:30 वाजेपर्यंत मी कंपनी द्यायला म्हणजे फक्त आम्ही जागून रांगोळी काढले. ताईच्या जोडीला होतो मी. जय. कमीना मेरे को छोड़ के आया यहाँ पर. हा, इथं पण जय श्रीराम. दो बाई दो तो बाई इथं पण आण. काय आपण इथं का जमल्या? हा, का जमल्या? हा, मग तेच विचारते मी.
चॅनलला सबस्क्राईब करा इथे.
आता या वाजत वाजत जातील, कारण की यावर्षी बँड नाही आहे एक कारणामुळे. मी तो कारण नाही सांगू शकत तुम्हाला. जय.
गावदेवी माते की गावदेवी माते की, गावदेवी माते की.
जय.
हरी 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 जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय कृष्ण जय जय राम कृष्ण.
लाज लाज ना, 2 मिनिटं लाज ना जराशी. लाजली.
गाईज, मी खपणार. शिवन्यानी. आमच्या पप्पाला नाचताना पहिल्यांदा बघता मी. मला फक्त एक बीजीएमआय डिलीट करायची डान्स किती आहे. तू पण जा ना कवा तरी माणसान. तू का नाही जात नाचायला? कंटाळा येतो माझ्यावर गेले. तर यावर्षी काहीतरी वेगळं आहे, पण जोश खतरनाक आहे बाबा. जोश आनो.
बाबा इथं बराच वेळ नाचली, आता चालली पुरा. आई तू कावरावर अशी घेऊन राहणारस? हा आई होते ना, ही तुलाच आहे ना त्याच्या वडीला. दुर्गा मातेचं मंदिर आहे इथे. बाई दरवर्षीप्रमाणे तिकडं पण जाणारच आहे आणि चालायला लागेल. बघा शिया काय केलं बाया तिथं उभ्या आहे. जराशा बाया घेऊन जाते का बरं? बाई ग्रुप बघा बायांचा, म्हणजे सगळी आले आम्हाला टाकून पुढे गेले पालखी जाम. नावरे उन्हाशी चालायचं आहे आता. भाजी सोय बघा कवरी करता. इथं पोहोचून तर थंडा घेऊन आले माझ्यासाठी. श्री दत्त मंदिरात पोहोचल्या आता आम्ही. ए क्यू रे आली तुझी मस्ती, आली तुझी मस्ती आली ब्लॉग मध्ये. अरे नर्वस झाली, अरे नर्वस झाली. इवा दीदी नको गे तू का मला नको. इथं पण नाचायला लागल्या. इकडे बघा यांना वाटायला ठेवले का खायला. इकडे रिक्षामधली माणसं बघा ही सगळी तिघाच्या तिघा. भाई आता मी बोलीन, मैं तो पाचवी बार थक गई जाम कट्टा. ते नाचणे आई माहिती का?
लाईन लावा.
कशी लाईन लावा आता तोंडाचे पण पडलो असतो मी काकूला ठेपलो डेंजर नसतात बाया. पप्पा लपला.
मला सेंटर हे बघ मध्ये आले. त्यावेळी नाचताना मी बघा मधीन जात. बापरे, चप्पल हातान काढून घेतली कारण की ना खतरनाक लागले माझ्या अंगल्या, डायरेक्ट लाल लाल वेगळ्याच झाल्या. अभी नाही ले सकते बा. चुपचाप हातान घेतली आता. झेंडा घाल. येऊन आता आमच्या घराजवळ बसल्या. ताईसा आता गेली ना, मला म्हणते चल, पण आता मेरे से नहीं होगा चालना बिलना. घामाटलो रे, म्हणून मला पहिलेच व्हिडिओ व्हिडिओ घेऊन ठेवायला पाहिजे होते. हे मेकअपची हालत बघ कशी आली आता. ए आई शपथ भाई, मी आज प्रमोशनलची एक रील टाकले इंस्टाग्रामला, 2 तासांनी 20,000 व्ह्यूज झाल्या. म्हणजे आता भरपूर वेळ झाला का, म्हणजे असं जर समज 1 तासान 8,000 असतात ना, जास्तीत जास्त 2 तासान 16,000 15,000, इथं 2 तासान 20,000 व्ह्यूज झालं भेंडी. चला प्रमोशन वाल्या भाऊ खुश आहेस ना तू? पण नाही, सिरियसली गोष्ट पण होती तशी, त्यांची दिसायला पण भारी आहे वस्तू आणि खायला पण भारी होती. सो मी पण जरा कन्फर्म तर होतो का व्ह्यूज तर येतील, पण जेव्हा फास्ट आणि मस्त असं दाखवतो, जेव्हा फास्ट आणि मस्त आलं ना साईडला मेहंदी नाही ना असं दाखवतो, पण ऍक्च्युअल मध्ये यार भारी व्ह्यूज आलं.
बाबा.
यार तू आवरा कामाचा पोऱ्या कोण आहे रे, असं नेहमी आहे. चला आता घरवाला ब्रेक बस झाला, आता जाऊ दे तिथं. यो तर नाच पण नाही कमी ना.
मी का नाचू?
मी का नाचू म्हणजे काय, तू काय बोलत होतो तुमला आहे ना भाई. हा एक सेकंड भाई, पालख्यावरी वजन ना स्वयंलांगला फोटो काढ भाई, नीट काढ नाही. थांब पाय धुताना व्हिडिओ घे. अरे ये ना, या कशाला काढले? पुढे या ना जरा, पुढे या.
जा ना. हा, केला चालू. आता आता आता
सबस्क्राईब करा चॅनलला.
मधीन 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 हे बघ, फक्त हीच आहे अपील आमची, सबस्क्राईब करा चॅनलला.
हाय गाईस, क्या है ये? लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
या साईडला जरासं फोटो आणि व्हिडिओ करायला आलो तो माहित नाही आता कसं आलं, जसं असते. इथे उसाचे रस्त्यावर बोलतो, उसाचे रस्त्यावर गर्दी बघा. इकडे ते पालखीच्या त्या फेऱ्या होत्या आणि त्या चालू झाल्या.
ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
लाईट गेली तरी काय झालं, आमच्या जोश पुरा आहे. बिचारीला बसायला नाही भेटला, कुठे बसले बघा. मी इथे डायरेक्ट चेअरवरती येऊन बसलो आणि माझं काम स्वयंला दिलं. त्याला सांगितलं प्लीज मला जेवायला वाढून आण, कारण की मला लाईनीला उभा राहायला बिलकुल पटत नाही. माझं काम तोच करत आणला जेवायला. स्वयं दादा धन्यवाद. अरे जरा हे तोंडांचे शब्द नाही का रे पोऱ्या. मोठी ताई बोरा घेऊन आले, मी मीठ मसाला पण आणले.
आले एक मिनिटात.
हे बघ कशी बसला गँग बघा.
आई घे नंतर.
पाणीपुरी, अरे मी पण पहिल्यांदा मी पण त्याला ठोकलेलो, पाणीपुरी आणले. आता झालो हरिपाठाला जायला रेडी मी. आणि यो आहे गणूने आणलेला भाऊबीजला कपडा, तो घालून चालला.
महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज.
आपले गावची जी दैवत असतात त्यांचे उत्सव वर्षातून का करायचे असतात? तर त्यांचं देव पण जागृत राहण्यासाठी आपल्याला ते उत्सव करायचे असतात. का उत्सव करायचे? तर आपण सेवा करून आपण पवित्र व्हायचं असतं. एक लक्षात घ्या की देवाला आपल्या सेवेची गरज नाही महाराज. देव आई गावदेवी माता म्हणजे पार्वतीचा अवतार आहे, पार्वती मातेचा, अंबा मातेचा, जगदंबा मातेचा. गावदेवी म्हणजे कोण? जगदंबा माता, भवानी माता, पार्वती माता. मला एक सांगा, पार्वती माता अन्नपूर्णा आहे आणि ती अन्नपूर्णा आहे, तिला आपल्या नैवेद्याची गरज आहे? आपल्या नैवेद्याची तिला गरज नाही महाराज, पण तरी पण आपण नैवेद्य व्हायचं. ती पार्वती माता आहे, ती जगाची मालकीण आहे. जग तिने निर्माण केलं महाराज. जग प्रकृती म्हटलं जातं तिला, माया म्हटलं जातं तिला, आणि तिने जग निर्माण केलं. तिला आपल्या मंदिराची गरज आहे? तिला आपल्या नैवेद्याची गरज आहे? गरज तिला नाही, गरज आपल्याला आहे. की आपण जर तिची सेवा केली तर आपण शुद्ध होत असतो. जसं तुमच्या कल्याणहून
अरे देवीची भक्ती. अरे आता मी तुम्हाला दाखवतो आजचा देवीचा लुक जाम मस्त आहे.
काहीतरी दिलं, चांगल्या कामात दिलेलं दान तिला कारणीभूत. लक्ष्मी ही सुखाला कारणीभूत आहे.
इथे येऊन थोडा पाया पण पडलो, थोडा कीर्तन अटेंड केला. आता जरा वेळ फक्त घरी जाऊन येत आहो, परत येईन मी इथे कीर्तन ऐकायला.
आवरा हात वरती केलता टाइम दिलता पण
<laughs> हे बघ सगळं झाल्यावर आलो यार. कोणी आम्हाला जज नका करू, या वहिनी म्हणून लेट आलो.
10 मिनिटं हिच्यामुळे झालं,
हिच्यामुळे झाला. ई ई आवरा वेळ बोलत बसली माझ्याशी. तोंड दाखव ना. ज्याच्या मम्मीने काढले त्या तिचेच पोऱ्याने पुसले रांगोळी येऊन.
अरे ही आहे.
कुठे गेला तो? यो बा, यो ब्लॅक कपडा याच्यासाठी काढलेल का?
मी नाही केले, माझ्या पोऱ्याने केलं झाला.
याच्यासाठी काढलेल का पण?
आम्ही काढून पण देतो ना, पुसून पण देतो.
मेहनत नको करायला तुम्हाला. आता जरासं राहिले तर तुम्ही उचला. इथून येता जागा ठेव. ई ए. थांबा का, थांबा का, हिचा जॉब पण असेल, हिचा जॉब पण असेल म्हणून घुसले. वरण द्यायचा पद्धत बघा बाई, काय सेंटरला पोचून भैया स्टाईल. ही बोलले जो पण वरण देणारा होता. आम्ही जत्रान चाललो. आमची जत्रा बाकी मोठी असत. आमची जत्रा इथनं स्टार्ट होते नाही, या साईडला करतात. इकडे बघा, कवरी मोठी जत्रा आहे.
मा यार जेवलो थोडासा जाई, मला नाही कोण आहे जेवण, मला काय माहीत, मला नाही जमत आता जेवण. थोडासा जेवलो आणि आलो आता घरी. आज जी प्रमोशनल व्हिडिओ टाकलेली ना भाई, ती खतरनाक चालली, जाम मस्त वाटलं मला. असंच मी माझ्या मिनी व्लॉगला पण तुम्ही सपोर्ट करा आणि माझे जे पण प्रमोशनल रील्स असतील आणि मी ना जे पण ठिकाणचं प्रमोशन करेन ना, खरंच ती गोष्ट त्यावेळी इम्प्रूव्ह केली मागच्यापेक्षा किंवा खरंच त्यांची ती गोष्ट चांगली आहे ना, तेव्हाच मी प्रमोशन करेन. एवढा मी भाई, कारण की जर तुम्हाला मी सांगतो भाई जा ना खा, तुमचं पैसे घालवा, तर मी चांगली गोष्टच सांगेन, नाही तर नाही सांगणार. बस एवढा माझा ट्राय असेल. ज्या रील्स मी टाकता ते तुम्ही बघता आणि जास्त करून मला एवढा तर समजला का माझी ऑडियन्स पण फूडी आहे बाई. तुम्हाला फूडी म्हणजे फूडवाल्या गोष्टी जास्त बघायला पडतात, ठीक आहे, त्या तर मला समजला. आणि मस्त यार व्ह्यूज तर येतात. आता बस प्रमोशनल जे पण रीलचं आपल्याला ऑफर येतील तर बस ठीकठाक प्राईज आपली जी थोडी जास्त पण प्राईज नाही आहे ती पण द्यायला या नाही होत माहिती आहे का. बघू आता तुमचा रिस्पॉन्स तर जाम भारी आहे, सो thank you त्याच्यासाठी. कारण की लिटरली 8 तासान 1 लाख प्लस व्ह्यूज म्हणजे जाम मोठी गोष्ट आहे ना. आता लगेच 1 तासाच्या आतच 20 का 30 का कितीतरी हजार वाढलं पण लगेच. सो thanks again, इथे मी thank you बोलते कारण की माझ्या मनातल्या गोष्टी इथं फुटतात. माझी मिनी व्लॉगमध्ये टाईम नसतो तेवढा बोलायला, सो जे आपण बोलायचं असतं ते मी इथं बोलतो. सो तुम्हाला अगेन thank you. आणि हा व्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. आज आमच्या पप्पाच्या एज ग्रुपवाल्या सगळ्या मी जाम मजा केली आणि त्यांना बघून मला बरा वाटला का चल ठीक आहे, बँड नव्हता पण त्यावेळी एन्जॉय केला, त्यावेळी या गोष्टी जास्त एन्जॉय केला. सो मस्त वाटली ही गोष्ट मला. चला हा व्लॉग इथे संपवते. तुम्हाला कसं वाटला नक्कीच सांगा. Thanks for watching, bye bye.